जय महाराष्ट्र पब्लिक. तर घेऊन आलो आपण एक नवीन एक विषय. तर विषय आहे की ola, uber की rapido, ड्रायव्हर लोकांसाठी आपल्या तिन्हीपैकी कोणतं ॲप चांगलं आहे. तिन्ही ॲपची आपण तुलना करू आणि तुम्हीच ठरवा मग कोणतं ॲप चांगलं आहे. तर बघा मित्र, तर सुरुवात आपण ओलापासून करूया मित्रांनो. ओलाचं कसं आहे की सध्या त्याचा रेट कमी केलेला आहे त्यांनी, कारण कोरोनानंतर त्यांनी रेट वाढवला होता, सगळे कस्टमर त्याचे उबेरकडे गेले होते. आता उबेरने थोडाफार रेट थोडा व्यवस्थित केला की लगेचच ओलाने रेट कमी केला आणि आता ओलाकडे सगळ्यात जास्त ट्रिप आहे असं तुम्ही म्हणू शकता. तर ओलाचा प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला. ओलाचा ॲप हे ते काही काही पण चेंजेस करत राहतात त्याच्यात आणि एकदम प्रॉब्लेमॅटिक ॲप आहे आपल्यासाठी. त्याच्या ट्रीप ज्या आहेत त्या पटकन उचलल्या जात नाही. दुसरं म्हणजे ज्या उचलल्या जातात बरेचसे ड्रायव्हर ते auto क्लिकर लावून उचलतात आणि पिकअप आता सध्या जास्त ओलाला पिकअप लांब लांबून लांबून ट्रिपा येतात आणि ते काय परवडत नाही, कारण आपण पिकअप कस्टमरचा पिकअप जो आहे आपण तो फ्रीमध्ये करत असतो, आपल्याला तो रेट व्यवस्थित भेट त्याचा रेट काही एक रुपया भेटत नाही. फक्त जे आहे ते ओ टी पी टाकल्यानंतर जे मॅप उघडतं ते जे किलोमीटर असतं तेवढंच आपल्याला रेट भेटतो. तर ओलाचा विषय काय आहे की सध्या रेट कमी आहे आणि ola मॅपमध्ये किलोमीटरमध्ये झोल करतो मित्रांनो. हा माझा म्हणजे मी खूप ह्याच्याने बोलतोय. आणि त्याचं लोकेशन कधीही बरोबर नसतं. ह्या गल्लीत कस्टमर असेल तर आपल्याला दाखवल त्या गल्लीत, मग कस्टमर म्हणतोय आम्हाला इकडे या, आणि ते किलोमीटर एक किलोमीटर परत वळसा घालायचा आणि त्याला घ्यायला यायचं चाळीस पन्नास रुपयासाठी. तर म्हणजे आपण अगोदरच फ्रीमध्ये पिकअप करत असतो कस्टमरला, परत तो एक किलोमीटर वाढणार. तर बऱ्याचदा काय होतं की ओलाचं सांगतो तुम्हाला, कस्टमरच्या लोकेशनवर पोचतो आपण, कस्टमर म्हणतोय अहो आम्हाला इथं नाही जायचं, आम्हाला पुढं जायचं आहे. मग त्या आपण काय म्हणणार, पिक म ट्रिपमध्ये ते ॲड करा, तुम्हाला जिथं जायचं आहे ना ते ॲड करा. कस्टमर म्हणते करायला लागते, पण त्याच्यात काय ऑप्शनच नाही ॲड करायचा, ट्रिपमध्ये ॲड करायचा ऑप्शनच नाही आहे ओलाच्या, तुम्हाला सांगतो. आणि कस्टमर म्हणते काय म्हणतात की असं असंच चला, काय काय म्हणतात नाही काय होतंय ट्रिपमध्ये ॲड होते ते ज्यांना माहीत नसते ते. तर मग हा मोठा विषय, खूपच मोठा प्रॉब्लेम आहे ओलाच्या ॲपमध्ये. तर ओलाचं तुम्हाला सांगतो, तो जो ओलाचा जो मेन माणूस आहे ना भावेश अगरवाल, तो पहिला ola uber म्हणजे ओलामध्ये जास्त लक्ष म्हणजे ओलामध्ये लक्ष देत होता. cab असू दे, रिक्षा असू दे, त्याच्यातून त्याला अर्निंग भेटत होतं. त्याचा कॉन्फिडन्स वाढला, त्यांनी लगेचच ओलाची जी इलेक्ट्रिक बाईक आहे ती काढली, बाईक नाही म्हणणार ती स्कूटर, इलेक्ट्रिक स्कूटर काढली आणि तिथंच तो फसला गेला. ओलामध्ये एवढा प्रॉब्लेम त्या गाडीमध्ये खूप प्रॉब्लेम आहेत आणि त्याच्यामुळं तो सध्या डाऊन डाऊन गेला आहे. तर त्याचं लक्ष आता ओलाकडं नाही आहे. ola म्हणजे आपल्या रिक्षा म्हणा, cab म्हणा, त्याच्याकडे लक्ष नाही आहे. आणि त्याच्या ओ ॲपमध्ये एवढे प्रॉब्लेम आहेत ना तर त्याचा फायदा कधी होतो तुम्हाला सांगतो ओलाचा. तर एक किलोमीटर म्हणा, दोन किलोमीटर म्हणा आणि पिकअप असेल चारशे मीटर, पाचशे मीटर तर ठीकठाक आहे. आणि पर किलोमीटरला आपल्याला लहान ट्रिप आला तो जवळजवळ अडीच किलोमीटरपर्यंत आपल्याला ola देतो अठ्ठेचाळीस रुपये. तर हे झालं ओलाचं. तर नंतर आपण बघूया rapidoचं. तर सांगतो तुम्हाला रिक्षावाल्याची वाट खरी लावली ती rapidoनी. कारण सांगतो, bike taxi सर्वात प्रथम तो rapidoच घेऊन आला आणि त्याचं बघून मग uberनी आणि ह्याच्यानी bike taxi चालू केली आणि मग त्यांना रेट, रिक्षाचा रेट कमी करावा लागला, कारण bike taxi आली म्हणून. तर rapidoचं कसं आहे सांगतो तुम्हाला की मोठ्या ट्रिपमध्ये तो पंधरा रुपये किलोमीटर देतो आणि rapidoच्या ट्रिपा परवडतात कुठल्या तुम्हाला सांगतो, फक्त एक किलोमीटर दोन किलोमीटर ड्रॉप असेल तर परवडतं आहे अठ्ठेचाळीस रुपयाचं. इथं पण तेच आहे, पिकअप आपल्याला फ्रीमध्ये करावा लागतो, जवळजवळ एक किलोमीटर म्हणा, दीड किलोमीटर म्हणा. ट्रिपा उचलतात, auto क्लिकर लावूनच उचलतात. आणि जे आपण असं वाचत बसतो ना आपण ट्रिप, अरे rapidoची वाजली आहे पण कुठली आहे, तोपर्यंत ती ट्रिप गायब होते. तर एकोणीस रुपये हा दर दिवशी घेतोच. ऐंशी रुपये झाले ना वॉलेटला तुमच्या मायनसला, लगेच हा बंद करून टाकतो, पहिले पैसे भर नंतर ट्रिपा घे असं म्हणतोय. वरतून ह्याचं काय चालू आहे की तुम्ही कंटिन्यू चांगल्या ट्रिपा सगळ्या मारल्या तर तुम्ही चांगले ड्रायव्हर, आणि जर तुम्ही ट्रिपा कॅन्सल करत गेले तुम्ही बॅड ड्रायव्हर. मग ग्रीन कलर जो चांगला ड्रायव्हर असतो त्याला असते, ब्ल्यू कलर तुम्ही कॅन्सल केलं तुम्ही बॅड म्हणजे चांगले ड्रायव्हर नाही आहे असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्यात कस्टमरनी जरी कॅन्सल केली तरी तो ब्लेम आपल्यालाच करणार rapidoवाला. तर असं असतं. पिकअप आपल्याला इथं पण फ्रीमध्येच करायचं आहे, ओलामध्ये पण फ्रीमध्येच करायचं आहे. rapido कधी कधी तुम्हाला सांगतो, जर ट्राफिक असेल, जर सण असेल, सणसूद असेल आणि काय मेन दिवस असेल कसला वेगळा, तर तो दहा रुपये एक्स्ट्रा देईल, पंधरा रुपये एक्स्ट्रा देईल तुम्हाला. तर याच्या पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक ते दोन किलोमीटरच्या ट्रिपाच परवडतात अठ्ठेचाळीस रुपयाच्या. यांनी पण मध्ये मध्ये रेट कमी केले, मग लोकांनी मीटरनी मारायला चालू केलं, तेव्हा कुठं मग हा सुधारला. आणि हे पण ॲप हेच आहे काय म्हणजे ॲप बेस्ड सर्व्हिसच आहे, म्हणजे कमिशन नाही घेत म्हणून. कमिशन तुम्ही म्हणाल मग एकोणीस रुपये कसे घेतो, ती प्लॅटफॉर्म फी आपल्या ॲप वापरतो म्हणून ती फी आहे. तर हेच आहे जे वाचून वा ट्रिप उचलतात ना त्यांच्यासाठी rapido नाहीच आहे. आणि बसली तर बसली, लकीली जर जवळ असेल तरची गोष्ट सांगतो. आणि दहा किलोमीटरच्या वरती म्हणजे पंधरा कि तसं तर म्हणतात हे त्याच्या ॲपमध्ये दाखवलं आहे की पंधरा रुपये पंधरा किलोमीटरच्या वरच्या ट्रिप पंधरा रुपयांनी देतो म्हणून, पण रेट तसा म्हणजे त्याच्यापेक्षा पण कमी देतो. कधी कधी rapido काय करतं की किलोमीटर पण खातं, ola पण तेच करतं. तर हे होतं rapidoविषयी. rapido तुम्हाला सांगतो की कधीही रेट कमी करू शकतो, आता देतोय व्यवस्थित, पण bike taxi येऊ द्या मग रेट कमीच.
तिसरं आहे uber. आता uber मी स्वतः वापरतो आहे, पण मी खूप निष्कर्ष म्हणजे काढून बोलतो आहे. uber फक्त आता सध्याच्या कंडिशननुसार uber फक्त सकाळी आठ आणि ते दहा वाजेपर्यंत सकाळच्या म्हणतो आहे, आणि संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत एवढ्या पीक आवरमध्येच मारायच्या लायकीचं राहिले. भले तो इन्सेंटिव्ह देतो आहे तीनशे पंच्याहत्तर. मला पहिलं वीस, तुम्हाला सांगतो सुरुवात कुठून झाली ती मला आठवतं आहे, तेरा ट्रिपपासून. तेराच्या पंधरा झाल्या, पंधराच्या सतरा झाल्या, अठरा झाल्या, वीस झाल्या, बावीस झाल्या, आता मला चोवीस ट्रिपला आज तीनशे पंच्याहत्तर आहे. तर ह्या ट्रिपा वाढत जातो आहे, तीनशे पंच्याहत्तर रुपये देतो आहे, पण त्याच्यातले पण आता एकोणीस रुपये दिवसाचे कट करणार तो, मग ते कट करूनच देणार आपल्याला. ठीक आहे, आता प्रॉब्लेम सांगतो. दहाच्या सकाळी दहाच्या पुढं तो चाळीस रुपये देतो. मग अडीच किलोमीटर जावा तुम्ही, ड्रॉप करा तरी तुम्हाला चाळीसच भेटणार. मग इथं ola rapido तुम्हाला अठ्ठेचाळीस देत आहे, ओ uber तुम्हाला चाळीसच देणार. म्हणजे कॉम्पिटिशन खेळतात हे. ह्या कॉम्पिटिशनच्या नादात ड्रायव्हर लोकांचा आपल्या आपल्यासारख्यांचा लॉस होतोय. तर आठ रुपये तुम्ही बघा ना किती खूप, आठ रुपये म्हणजे खूप गोष्ट मोठी आहे. आणि तर फक्त आणि पिकअप पीक आवरमध्ये फक्त तो देणार पंचेचाळीस रुपये आणि नंतर देणार चाळीस रुपये. तर फक्त माझं स्पष्ट मत आहे की फक्त सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी पाच ते आठ ह्या किती पाच तासाचंच uber मारण्याच्या लायकीचं राहिलेलं आहे. इन्सेंटिव्ह वाढवत आता कमी कमी करत जाईल. काही दिवसांनी बघा bike taxi आल्यावर काय नखरे दाखवावं लागेल. आत्ताच तो पंधरा रुपये, सोळा रुपये, क्वचितच सतरा रुपये पर किलोमीटर देतो आहे. आणि कॉम्पिटिशन एवढी वाढली, रिक्षा एवढ्या वाढल्यात, तर ते चाळीसच्या ट्रिपा बी सोडत नाहीत लोक. अडीच किलोमीटरला चाळीस देऊ दे नाहीतर पस्तीस देऊ दे, सगळे मारणारे आहेत लोक. त्याच्यामुळं कस्टमरला काय का जे स्वस्त आहे ते कम्पॅरिझन करते, ह्याच्यामध्ये स्वस्त आहे का ह्याच्यामध्ये स्वस्त आहे आणि बुक करते. पण उचलणाऱ्यांना कळायला पाहिजे मित्रांनो, भले इन्सेंटिव्ह देतोय, इन्सेंटिव्ह एक लालच आहे आपल्यासाठी, ए लालच देतोय आपल्याला, आपण मारणार चोवीस ट्रिपा. आणि हे पण एक ॲप बेस कंपनीच आता त्यांनी स्वतःला सांगितलं आहे की आम्ही फक्त ॲप बेस बरं का, फक्त सांगायला. तुम्ही जर कस्टमरला म्हणा बरं मीटरने चल, आणि कस्टमर म्हणाल हां ठीक आहे चला, तिथं गेलं ना कस्टमर म्हणाल अरे इथं दोनशे दाखवत होतं, इथं चारशे झालं मीटरने, अरे मी नाही देणार, हां काय नाही इथं एवढं दाखवतं एवढंच देणार. आणि तुम्ही म्हणले नाही मीटरने आले तुम्ही, तुम्हाला तेवढे द्यावेच लागतील. हां तुम्ही म्हणजे जरा धतिंग केली कस्टमरला, तुम्ही उलटा सुलटा काय बोलले, कस्टमर तेवढ्या वेळेपर्यंत देईल. आणि जे वाढीव असतं ना ते देणारच नाही, तो ते तुमची वाट लावल्यावरच हे करणार, म्हणजे व्हिडिओ काढून तुमचा. आता मध्ये मुंबईवरून एक जण आला होता, त्याला पुण्यात मीटरने फिरवलं वाटतं रिक्षावाल्याने मीटर म्हणून, आणि ते म्हणलं नाही ॲप में इतना दिखाया मैं क्यों इतना दू, असं करू तसं करू. तो शेवटी ते डायरेक्ट प्रकरण उबेरकडेच जाणार आणि तुमचा I D suspend होणार. आणि एकदा उबेरने I D suspend केला परत कधीही चालू करत नाही मित्रांनो. तर सांगतो हे की उचलायचं नाही तेवढंच आपल्या हातात आहे. रेट बघून तुम्ही ट्रिपा उचला तेवढंच आपल्या हातात आहे. नाहीतर मग तुम्ही म्हणणार मीटरनी मारा, मटरनी मारा, मीटरनी मारा. कस्टमर काही जण मारतात, काही जण नाही मारत आणि मग तुमच्या आमच्यासारख्यांचे I D block होतात आणि कधी चालू होत नाही. दोनदा तीनदा मला वॉर्निंग दिली की तुम्ही कस्टमरकडून त्यांनी बरं का, मग त्याला काही फरक पडत नाही. तो दहा वर्षापासून चालवते, आठ वर्षापासून चालवते. कस्टमरनी कंप्लेंट केली की ते तुम्हाला वॉर्निंग देणार लगेचच, ते आपलं ऐकत नाही काय नाही. ते ह्यात तुम्हाला सांगतो, ola त्यातल्या त्यात ठीक आहे की कस्टमर तुम्ही कस्टमरने तुमची ओलाला कंप्लेंट केली तरी ते काय सहसा इंटरेस्ट घेत नाही त्याच्यामध्ये. पण rapido लगेच फोन करेल तुम्हाला की असं काय झालं होतं त्या ट्रिपमध्ये. उबेरचं तर तुम्हाला फोन बी येणार नाही, डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट तुमचे रेट म्हणजे काय हे निगेटिव्ह ह्याच्यामध्ये तुमचं स्टार जे असतात ते कमी करणार, रिपोर्ट येणार तुम्हाला. काही काही केसमध्ये डायरेक्ट मेल येतो आणि डायरेक्ट अकाउंटच ब्लॉक केलं जातं मेजर केसमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचं मित्रांनो की कोणतं ॲप तुमच्यासाठी चांगलं आहे आणि कोणतं वाईट आहे. माझं म्हणणं राहील पीक आवरमध्ये uber मारा आणि दहाच्या नंतर लगेच ola लॉग इन करा, rapido लॉग इन करा आणि सेम केस संध्याकाळी पाच ते आठपर्यंत व्यवस्थित रेट बघून uber मारा आणि बाकीच्या वेळेस ola rapido. तर असं आहे की रॅपिडोमध्ये मोठ्या ट्रिप्स मारू नका, परवडत नाही आहेत. रॅपिडोच्या मोठ्या ट्रिप घेऊन गेले तुम्ही खरं तिथून रिटर्न ट्रिप भेटेल त्याची काही शाश्वती नाही आहे. तर माझ्याप्रमाणे म्हणण्याप्रमाणे जर तुम्ही तिन्ही ॲप वापरून दोन हजार रुपये धंदा केला तर साठ एक रुपये तुम्हाला कमिशन जाईल तिन्ही ॲपचं. तर ते काय दोन हजार धंदा झाला तरची गोष्ट आहे, बाराशे आणि तेराशे रुपये तुम्ही धंदा करणार तिन्ही ॲपमध्ये मिळून, तर मग ह्याचे साठ रुपये तुम्हाला द्यावे लागणार. परत सी एन जी आला मायनस तेवढे तीनशे साडेतीनशे तुमच्या हातात काय राहील. तर डोकं लावा, एकतर uber मारा आणि rapido ola. रॅपिडोच्या ट्रिपा कमी आहेत, ओलाच्या ट्रिपा जास्त आहेत, तर मग तुम्ही uber आणि ola मिळून बिझनेस करा, तुम्हाला प्रॉफिटमध्ये जाईल. फक्त आणि फक्त उबेरच मारून त्याच्याच भरोश्यावर राहणार तुम्ही, बऱ्याचदा तुम्हाला एम टी यावं लागणार, बऱ्याचदा लॉसमध्ये धंदा करावा लागणार. तीनशे पंच्याहत्तर रुपयाच्या लालचमध्ये तुम्हाला लॉसमध्ये धंदा करावा लागतो आहे उबेरमध्ये, हे विचारात घ्या तुम्ही. मी uber पण मारतो, ऑफलाईन बुकिंग पण मारतो म्हणून माझं जमतं, ola पण मारतो म्हणून माझं जमतंय. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्या याच्यामधून तुम्हाला काही जर म्हणजे समजलं तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.